नमस्कार, मी प्रियंका स्वागत करते एका नवीन अशा सुंदर अशा व्हिडिओमध्ये. आज परत एकदा घेऊन आली आहे सुंदर अशी बॅकनेक डिझाईन, जी की आपण बनवतोय. ह्या स्लीव्जवरती आपण ह्या ब्लाऊजच्या स्लीव्जवरती आपण नथ डिझाईन बनवलेली आहे. खूप ट्रेंडिंग सध्या नथची जी पैठणी आहे ती चालू आहे आणि तिच्यावरचा हा blouse आहे आणि त्याच्या पाठीमागच्या गळ्याला आणि पुढच्या गळ्याला पण हे वर्क बनवलेलं आहे. खूप सुंदर अशी डिझाईन झाली आहे. पूर्ण डिझाईन पाहायसाठी तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे आणि ज्यांना ज्यांना वर्क करायचं आहे तर त्यांना पूर्णच व्हिडिओ पाहायचा आहे आणि सगळेच पहा पूर्ण व्हिडिओ, म्हणजे तुम्हाला पण कळेल वर्क कसं बनतं, किती वेळ लागतो आणि कोणतं कोणतं मटेरियल यूज होतं हे सगळं. तर इथं बघू शकता जरी थ्रेडनं मी जशी आपण गळ्याला आउटलाईन करून घेतली होती त्या प्रकारे इथं मी जरी थ्रेडनं मी म्हणजे तुम्ही ज्या प्रकारे आउटलाईन करता त्या प्रकारे करून घ्यायची. त्यानंतर जरी थ्रेडनं 2 चेन स्टिच देऊन घ्यायच्या आणि त्या चेन स्टिच दिल्यानंतर मी इथं परिसो ब्रँडचे शुगर बीट्स यूज केलेले आहेत. आणि थ्रेड जर म्हणाल तर तंगूजचा थ्रेड आहे हा, तर तो यूज केलेला आहे. तुम्ही कोणताही यूज करू शकता, मशीनचा साधा थ्रेड वापरला तरीही चालतं. मी इथं जो वापरला आहे मी तो तुम्हाला सांगतेय. आणि त्यानंतर अशा प्रकारे आपण हे शुगर बीटची लाईन पूर्ण गोल गळ्याला देऊन घेतोय. तर इथं तुम्हाला जास्त शुगर बीट्स टाकायचे नाही आहे, तर 1 तर 2 किंवा 3च टाकायचे आहेत. खूप जास्त शुगर बीट्स टाकू नका, जेणेकरून ती जी लाईन आहे ती लूज पडते. त्यानंतर इथं बघू शकता हे जे आहेत हे 3 नंबरचे मणी आहेत, या प्रकारे बंचमध्ये येतात. याला काही ब्रँड वगैरे नसतो, फक्त हे थोडेसे जास्त पिवळसर न बघता थोडेसे असे डल बघायचे, म्हणजे थोडासा कलर त्याचा एवढा शाईन करत नाही असे बघायचे मॅटमध्ये. आणि त्यानंतर याची देखील आपण एक लाईन देऊन घेतोय. तर यामध्ये इथं तुम्हाला मणी टाकताना एक एक मणी टाकायचा आहे किंवा जास्तीत जास्त 2 टाकायचे आहेत. एक मणी टाकाल तर फिनिशिंग ही खूप जास्त येते, परंतु शक्यतो 2 टाकले तरीही चालतात. हा 3 नंबरचा मणी आहे त्यामुळे 2 टाकू शकता, परंतु एक टाकल्यानंतर फिनिशिंग अजून छान येते. त्यानंतर इथं ती पूर्ण लाईन आपण गळ्याला करून घेतली. त्यानंतर इथं मी घेतलेली आहे स्टोन चेन आणि इथं बघू शकता B700 हा फॅब्रिक ग्लू घेतला आहे आणि बरोबर एकदम काठावरतीच जिथं आपण 3 नंबरच्या मण्यांची लाईन दिली होती तर तिथंच एकदम काठावरतीच हा ग्लू जो आहे तर तो व्यवस्थितरित्या मी चिटकून म्हणजे असा लावून घेतला आहे, कुठेही बाहेर येऊ दिलेला नाही आहे अशा प्रकारे. आणि त्यानंतर ही स्टोन चेन जी आहे ना तर तुम्हाला ती या प्रकारे व्यवस्थित अशी चिटकून द्यायची आहे, उलटी पडू द्यायची नाही, व्यवस्थित अशी एका हातानं पकडून ठेवायची आणि दुसऱ्या हाताच्या बोटानं व्यवस्थित प्रेस करत अशी पूर्ण गोल गळ्याला तुम्हाला ही चिटकून द्यायची आहे. तर इथं चिटकवताना पालथी वगैरे पडू द्यायची नाहीये किंवा ओढू द्यायची नाहीये, जेणेकरून वरचं टोक वगैरे इकडं पॉईंट निसटतो असं होऊ द्यायचं नाहीये. आणि इथं बरोबर माझी मला जेवढी हवी होती तेवढी पुरलेली आहे. हा एक तुकडा माझ्याकडे शिल्लक होता तो मी इथं अटॅच करून दिला. तुमच्याकडे जर मोठी असेल स्टोन चेन तर तुम्ही शेवटच्या लास्टला गेल्यानंतर तिचा हाताने सहज मुरगळी तरी देखील तुकडा पडतो आणि तुम्हाला जेवढी हवी आहे तेवढी तुम्ही तिथं चिटकून देऊ शकता.
आपण हिला कुठलाही चेन स्टिच वगैरे दिलेला नाही आहे, जशी आहे तशी फक्त फॅब्रिक ग्लूनं चिटकून दिली आहे. मी फक्त चिटकून देते, तिला चेन स्टिच वगैरे देत बसत नाही, वेळ वेस्ट करायचा नाही कारण की ती निघत नाही त्यासाठी. तर त्यानंतर इथं बघू शकता आता परत आपण एक 3 नंबरचे मणी घेतलेले आहेत आणि 3 नंबरच्या मण्यांना आपण इथं परत एक लाईन देऊन घेतोय. तर अशा ही आपण पहिली लाईन जशी दिली शुगर बीटची 3 नंबरच्या मण्याची लाईन, त्यानंतर स्टोन चेन जशी चिटकवली तशाच प्रकारे आपण ह्या 3 नंबरच्या मण्यांची लाईन देखील परत एकदा पूर्ण गोल गळ्याला राऊंडमध्ये देऊन घेतलेली आहे. आणि आता त्यानंतर परत मी इथं शुगर बीट्स घेतलेले आहेत आणि ते शुगर बीट्स देखील आपण परत पूर्ण गोल गळ्याला एक राऊंड त्याचा देऊन घेतलेला आहे. इथं बघू शकता तुम्ही लाईन बाय लाईन सगळे राऊंड देऊन झालेले आहेत. आता त्यानंतर मी इथं घेतला आहे टेप आणि व्हाईट पेन्सिल आणि यानं मी मार्किंग करते. तर मार्किंग एवढ्या मापावरती करते की 1 इंचाला 2 रेषा कमी अशी मी पूर्ण गोल गळ्याला इथं मार्किंग करून घेते. इथं तुम्ही बघू शकता 1 इंचाला 2 रेषा कमी असतात ना, तर तिथपर्यंत तेवढ्या पॉईंटनुसार मार्किंग मी पूर्ण गोल गळ्याला करून घेतलेली आहे. आणि त्यानंतर हे जे स्टोन आहेत ना हे मी यूज करते कारण की याची साडी देखील म्हणजे blouse कलरच्या सेम याची होती, त्यामुळं आपण ऑप्शनला गोल्डन कलर निवडतो. जर blouse विदाऊट साडी विदाऊट असेल तर तुम्ही हे स्टोन जे मी घेतलेले आहेत गोल्डन कलरचे हे तुम्ही साडीच्या कलरचे देखील घेऊ शकता, परंतु ते मी साडीच्या कलरचे न घेता कारण साडीचा आणि ब्लाऊजचा कलर एक होता त्यामुळे ते उठून दिसणार नाही, यासाठी मी ते स्टोन जे आहेत ना तर ते मी इथं गोल्डन कलरचे यूज केले आहेत कारण गोल्डन कलर हा कशावरही मॅच होतो त्यासाठी. आणि त्यानंतर इथं बरोबर आपण जसे जसे पॉईंटनी खुणा केल्या होत्या तसे तसे मी इथं चिटकून देत आहे. आणि त्या स्टोनचं आणि शुगर बीटचं अंतर आपल्याला एवढंच ठेवायचं आहे की फक्त तिथे एक शुगर बीटची लाईन बसली पाहिजे, जेणेकरून आपण शुगर बीट्स राऊंड करणार आहोत म्हणजे जास्त पण गॅप पडणार नाही आणि एकावर एक आले नाही पाहिजे, असे आपल्या चिटकून घ्यायचे आहेत पूर्ण गळ्याला. इथं तुम्हाला दिसत असेल. आणि मी साईडला इथं बघू शकता फॅब्रिक ग्लूनं डॉट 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 जे देऊन घेतलेले आहेत तर ते यासाठी दिलेले आहेत की आपण थोडंसं बॅक पार्टला हायलाईट करतोय. हे असं बुट्टी वर्क वगैरे केलं ना त्यामुळे बॅक पार्ट जो आहे ना तर तो अजून उठून दिसतो आणि डिझाईन जी आहे ना आपली ती एकदमच भरगच्च दिसते. त्यासाठी हे थोडं थोडं हायलाईट करायचं. हे तुम्ही तुमच्या मापानुसार टाकू शकता, तुम्हाला किती दाट पातळ हवं आहे तसं. खूप जास्त दाट जर टाकलं तर अजून छान दिसतं, खूप थोडं विरळ टाकलं तर म्हणजे त्यापेक्षा थोडंसं हे दिसतं तो डिझाईन. तर तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग करू शकता, तुम्हाला जसं हवं आहे तसं. तुम्ही जसे कस्टमरकडून पैसे घेता चार्जेस त्यानुसार पण देखील तुम्ही करू शकता किंवा वेळेअभावी तुमच्या हे तुमच्यावरती डिपेंड असतं. आणि आता त्यानंतर इथं मी बघू शकता परत शुगर बीट्सनं जे आहेत ना पूर्ण जेवढे पण आपण आता हे स्टोन चिटकवलेले आहेत ह्या सगळ्या प्रत्येक स्टोनला आपल्याला शुगर बीट्सना आउटलाईन देऊन घ्यायची आहे. इथं मी एका स्टोनला दिली आहे तशी. आणि इथं ज्यावेळेस तुम्ही आउटलाईन देता त्यावेळेस तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की इथं तुम्हाला दोनच शुगर बीट्स टाकायचे आहेत, जास्त टाकायचे नाहीत. एक एक टाकला तर तो खूपच वेळ जाईल, त्यामुळे एवढा वेळ न घालवता आपण दोन दोन टाकू शकतो. इथं माझ्याकडून थोडंसं निसटलं होतं, त्यामुळे तुम्ही जर नवीन शिकत असाल तर हा प्रॉब्लेम तुमच्यासोबत नक्कीच खूप जास्त वेळेस येत असेल आणि तुम्हाला माझे व्हिडिओ पाहून वाटत असेल की तुम्ही खूप फास्ट वर्क करता, तर असं काहीही नसतं. प्रॅक्टिसने सगळ्या गोष्टी जमतात आणि त्या परफेक्ट होत चालतात. तर मला देखील सुरुवातीला खूप वेळ लागायचा. एक blouse घेतला तर मी ते 8-8 दिवससुद्धा केलेला आहे. त्यावेळेस तर माझं बाळ पण नव्हतं, त्यामुळे माझ्याकडे सगळा फ्री वेळ असायचा. आज बाळ आहे आणि आरेशमुळं प्रत्येक गोष्ट पॉसिबल होत नाही आहे. प्लस घरातलं काम सगळा लोड वाढलेला आहे, प्लस यूट्यूबचं पण. परंतु चला सगळं मॅनेज करत आयुष्य काढायचं आहे आपल्याला. आणि त्यानंतर पूर्ण जेवढे पण आपले स्टोन होते तेवढ्यांना देखील मी या प्रकारे सगळ्यांना राऊंडने हे आउटलाईन देऊन घेतलेली आहे शुगर बीटची. आता त्यानंतर इथं आपण पूर्ण वर्क जे आहे तर ते स्टेप बाय स्टेप शिकतोय, जेणेकरून विषय काय होतो की आपलं वर्क जे आहे ते फास्ट होतं. तर इथं बघू शकता जो गॅप होता मध्ये दोन स्टोनच्या, आपण गळ्याला राऊंडला जेवढे पण हे केले होते तर त्या प्रत्येक स्टोनच्या जिथं जिथं गॅप होता तिथं तिथं आपण बरोबर 4-4 शुगर बीट्स टाकलेले आहेत. मी माझं प्रत्येक वर्क हे मोजून केलेलं असतं, म्हणजे एक पण मणी कमी नसतो आणि एक पण जास्त नसतो, कारण की बारकाईनं वर्क पाहिल्यानंतर त्यातमध्ये लगेच फॉल्ट दिसून येतो, एक मणी जरी कमी जास्त झाला तरी देखील. त्यासाठी इथं मोजूनच मणी टाकले आहेत. इथं तुम्ही बघू शकता प्रत्येक लाईनला 4च मणी आहेत आणि बरोबर लाईन ही सेंटरला आहे आणि त्यानंतर गाठ मारून दिलेली आहे. तर हे मी पूर्ण राऊंड गळ्याला करून घेतलं आणि आता त्यानंतर इथं 3 नंबरचे मणी आणि शुगर बीट्स घेतलेले आहेत आणि ते एकाड एक एकाड एक, एक शुगर बीट्स एक 3 नंबरचा मणी या प्रकारे सुईमध्ये भरून घेतले. आणि ते भरून झाल्यानंतर इथं आपण हे बुट्टी वर्क देतोय, म्हणजे तुम्ही सिंपल कुठेही बुट्टी देऊ शकता. तर त्या प्रकारे एक शुगर बीट्स आणि एक 3 नंबरचा मणी अशा प्रकारे इथं बघू शकता बुट्टी वर्क देतीये. हे तुम्हाला पूर्ण जिथं पण तुम्ही हे 4-4 मणी टाकले आहेत तिथं बरोबर त्याच्यावरती तुम्हाला हे वर्क द्यायचे आणि लुक अजून भरगच्च येतो. आणि हा माझा पूर्ण गळ्याचा फायनल लुक आहे. मी हे पूर्ण राऊंड गळ्याला करून घेतलं आणि शेवट मग आपला डिझाईन कंप्लीट झाली आहे आणि तिचा हा असा सुंदर असा फायनल लुक आहे. कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. याच्या स्लीवच्या डिझाईनवरती आपण बनवलेली आहे नथ डिझाईन, त्यामुळे तुम्ही ती नथ डिझाईन देखील नक्की जाऊन पहा. मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देत आहे, तुम्ही ती डिझाईन पाहायला देखील विसरू नका. ही बघू शकता सुंदर अशी नथ डिझाईन बनवलेली आहे, तिला खाली लटकन्स बनवलेले आहेत आणि याचा चार्ज जो आहे ब्लाऊजचा, स्लीवचा आणि बॅकचा मिळून मी 2000 रुपये घेतलेला आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा आणि तुम्हाला देखील blouse बनवायची.